मुंबई गोवा महामार्गावर गुन्हेगारी रोखण्यासाठी आधुनिक सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचे लोकार्पण. कल्पेश ठाकूर यांच्या पुढाकारातून रायगड पोलिसांना मोठी मदत. मुंबई गोवा महामार्गावरील वाढत्या अपघातात व गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवण्यासाठी एक ऐतिहासिक पाऊल उचलण्यात आलं आहे. रायगड जिल्ह्यातील साई सहारा रेस्टॉरंट समोर ए एन पी आर या अत्याधुनिक कॅमेऱ्यांचे लोकार्पण आज संपन्न झाले. या उपक्रमामागे साई सहारा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कल्पेश शरद ठाकूर यांचा मोलाचा वाटा आहे. कार्यक्रमाला प्रादेशिक वाहन अधिकारी महेश देवकाते, प्रांताधिकारी प्रवीण पवार, उपविभागीय पोलीस अधिकारी जालंधर नालकुल, तहसीलदार तानाजी शेजाड, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर पोलीस निरीक्षक संजय कुमार ब्राह्मणे आणि वडखल पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांची प्रमुख उपस्थिती होती. या कॅमेऱ्याच्या मदतीने महामार्गावरून जाणाऱ्या प्रत्येक वाहनाची नोंद होणार असून गुन्ह्यात वापरलेली वाहने किंवा अवैध वाहतूक सहज ओळखता येणार आहे. यामुळे गुन्हेगारांना आता मोकळेपणे पळून जाणं शक्य होणार नाही. पोलीस निरीक्षक संदीप बागुल यांनी सांगितले आहे की हे कॅमेरे पोलिसांसाठी मोठी मदत ठरणार आहेत. तर निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी भावना व्यक्त करत म्हटलं की न्याय मिळवून देण्यासाठी पोलिसांना जे सहकार्य करतात त्यांचे समाजाने आभार मानले पाहिजेत. कल्पेश ठाकूर खरंच पोलीस दूत आहेत. मुंबई गोवा महामार्गावर जिथे कुठे अपघात घडतात तिथे लोकांना मदत करणारे कल्पेशदादा ठाकूर हे आज या लोकार्पण सोहळ्याचे खरे शिल्पकार ठरले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर गुन्हेगारी रोखण्यासाठी उचललेलं हे पाऊल नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. अशा सामाजिक बांधिलकीतून पुढाकार घेणाऱ्या कल्पेश ठाकूर यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी आणि अपडेट्स मिळवण्यासाठी Maharashtra Police News चोवीसला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.